नमस्कार, आपल्या व्लॉगमध्ये सरचे स्वागत आहे. आणि आज दिवस तिसरा, आज पण दहीहंडीचा दिवस आहे. तुम्ही म्हणसाल रोज रोज कशी काय दहीहंडी? पाच ते सहा दिवस दहीहंडी असते आपल्या पुण्यात, त्यासाठी रोज रोज आपल्याला दहीहंडी, त्यामुळे आज दिवस तिसरा आहे आणि लय मजा येणार आहे. व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. काल कशी मजा आली. रोज दहीहंडीला जाताना आपलं रोजचं एक डेली रुटीन, मंदिरात यायचं, पाय पडायचं, कपाळाला शेंदूर लावायचं, मगच पुढं जायचं. रोज तेच करतोय, आज दाखवलंय. निघालो आता आपण आपल्या इथून. आरब्याला कसं घेतलं बघा. चला चला आपण आपल्या इथून आत्ता निघालोय. आपल्यासोबत कोण आहे कोण आहे कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा लुक केलेला ध्रुव. हात कर की हात कर, पप्पी दे <laughs> पप्पी दे, ए पप्पी दे, पप्पी दे ध्रुव. ए. आलोय आपण आपल्याला जिथं पहिली सलामी आहे ना तिथं आलोय. सगळ्यात जास्ती आतापर्यंत मानधन भेटलंय ना तर आपल्याला इथल्या दहीहंडीतून भेटलेलं आहे, लक्षात ठेवा. Birthday boy. तर आपली पहिली सलामी झाली आहे. पहिल्या सलामीला यो चढला नव्हता, यो मुलगा चढला नव्हता आणि अरे रिऊ चढली वरती. चाललो आता आपण दुसरी सलामी द्यायला. पहिली सलामी झाली फुगेवाडीत. आतापर्यंत आपल्याला सगळ्यात जास्ती मानधन भेटलंय ना ते फुगेवाडीत भेटलंय सलामी देऊन. आणि हे दुसरं दुसऱ्या ठिकाणी चाललोय.
तुम्ही व्लॉग बघता, सबस्क्राईब करून ठेवा ना तुम्ही सगळ्यांनी व्लॉग बघताय तर. आणि मेन म्हणजे कमेंट पण करा, मजा येते ना तुम्हाला. मग ते कमेंट मध्ये लिहायचं, लय मजा येते मला बी मजा येते, तुम्हाला पण मजा येते तुम्ही बघताय तर. तिसरी सलामी पण झाली आणि सीन असा आहे, पाऊस पडायला लागलाय, थंडी वाजायला लागले आणि कपडे पण भिजले, डोकं पण भिजलंय. पाऊस नाही पडला पाहिजे, पावसामुळे थोडं लय मॅटर होता ते. आणि खांदे पण दुखायला लागले. आज तिसरा दिवस आहे, थोडं दुखायला लागलंय आज, थोडं थोडं होतंय. इतके दिवस नव्हतं होत, प्रॅक्टिसला पण नाही झालं, आज थोडंसं होतंय. आणि रात्रीचं रोज रात्री व्लॉग एडिट करतोय ना, तर झोपायला टाइम होतोय, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय. बाकी सगळं व्यवस्थित आहे. कसं वाटतंय गणेश पावसात भिजून? खूप छान वाटतंय. कसं आहे बाबा, मा-, माझं काम करतो सगळं.
श्रीकृष्ण दहीकाला गोविंद पथक फुगेवाडी यांचं पुन्हा एकदा आर के एम फाउंडेशन विनंती करतो. आपण सलामी द्या आणि डीजेला विनंती करतो आपण या ठिकाणी यावं. नगरसेविका उषाताई मुंडे आपल्या ठिकाणी आर के एम युथ फाउंडेशन वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आणि दहीहंडीचे गाणं विनंती करतो डीजेला लावा.
दुसरी सलामी आता इथं आपल्याला लावणार, चार कडक लावणार, महाराज वरती जाणार आता. हिला पण थांबायचंय. तिसरी सलामी, तिसरी सलामी दवा आलाय. कुठं आता इतक्या वेळ, कुठं आता? इकडे नव्हता गेला, आता आलाय तिसऱ्या सलामीला. यो
जागेवर नाचायचंय, पथकाला त्रास झाला नाही पाहिजे, फक्त याची काळजी घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांनी हात वर करायचे, जे बघतात ते त्यांनी पण हात वर करायचे. निशांत भाऊ थोरे यांचे या ठिकाणी हार्दिक असे स्वागत. प्रणय भाऊ वांजळे युवा प्रतिष्ठान यांचे या ठिकाणी हार्दिक असे स्वागत आहे आणि त्यांनी स्टेजवरती यायचं.
प्रेमराज मित्र मंडळ यांचे या ठिकाणी हार्दिक असे स्वागत. पहिली संदेश भाऊ ढोरे, रोहित भाऊ रोहित भाऊ लते यांचे या ठिकाणी हार्दिक. सांगवी पोलीस स्टेशन यांचे या ठिकाणी हार्दिक असे स्वागत. करण शेठ राजू शिवरक्षक मित्र मंडळ यांचे या ठिकाणी.
मल्ल्याचं काम, मल्ल्या त्याचं काम करायचं सोडत नाही कधीच. इकडची सलामी देऊन आलोय, आता रामकृष्ण पशी आलोय आपण. रामकृष्ण पशी पहिली दहीहंडी फोडायची आहे. ही फोडल्यानंतर ना बाकीचे दहीहंडी फोडायला जायचंय. इथं झालंय आता सलामी दिली, नाचलो पण सगळं व्यवस्थित झालंय. आणि मार्टिन ऑडिओ लागलाय मेन म्हणजे फर्स्ट टाइम पीसीएमसी आहे.
आपका भाऊ ब्लॅक डायमंड.
या आपल्या सोबत रामेश्वरमला आलो आता. हे हॅलो गाईज, फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सर्व दहीहंडी एकदम व्यवस्थित आणि क्वालिटी फुटल्यात. तर आता आपण चाललो आपल्या घरी. घरी जाऊन जेवायचं कसं नियोजन आहे, आज काय जेवायला आहे ते दाखवतो आणि घरी जाऊन भेटतो. चला, आजचा मेनू शिरा, कोशिंबीर, पुलावा.
पुलाव.
आपण जेवढे बी दिवस आहे ना दहीहंडी, तेवढे दिवस चांगलं जेवण ठेवलंय. दहीहंडीचा माणूस सगळ्या दिवस प्रॅक्टिसला होता, आज आला नाही दहीहंडीला.
टी शर्ट दे, टी शर्ट. कोठे आहे? कुठे आहे गोटा बाई?
आवाज दे, दे आवाज दे गोट्याला. हा आला बघ, तिकडून समोरून येतोय बघ.
कुठे आहे गोटा बाई? गोटा बाई नाही तो. ए गोटा भाई,
एक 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 यायला लागलं, एक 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 एक. काय म्हणतोय बंटी तुला?
मला गोठे म्हणायला लागला ह्यो.
किती फरक आहे म्हणा, काळा गोरा काय का नाही. माझे भाऊ लोक आले जेवायला, माझा भाऊ आलाय जेवायला. काय भाऊ,
जेवण जेवण केलं काय?
काय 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 बोलला?
खिचडी भात, खिचडी भात.
मला हात धुवायला दे.
काय ना पाणीच वाटलं का ब्रो?
ए मला हात धुवाय.
घे ना.
तू आमच्या जित्तू भाऊचं टी शर्ट का नाही दिलं? तू बोल.
तुला टी शर्ट पाहिजे? तू बोल, चल काय पाहिजे तुला?
T shirt.
हे हळू हळू.
टी शर्ट दे म्हणा, टी शर्ट.
कसलं?
हा, दही हंडीचे.
तू दहीहंडीला कधी आला होता?
हा सांग आता हिला बोल.
ए अरे भरपूर दिवस होता.
ये चल आतमध्ये, जेवतो का?
ए त्याला टी शर्ट पाहिजे.
मला टी शर्ट पाहिजे.
चला या जेवायला सगळ्यांनी, या जेवायला. दाखव काय आणलंय.
काका संपाच्या घरातून.
हे असे काम करतात. बोल. हा काय दा दहीहंडीला वरती का घाबरली तू ते सांग.
ते मोठं होतं.
काय मोठं होतं?
धांदरी मोठी होती.
मग आणि इतके दिवस काय म्हणत होती, मी चढणार, मी फोडणार. तर तुझ्या शेजारचं बघ,
शिव बनलेला शिवाजी महाराज.
हे घाबरत पण थोडस थांबतं थोडं थोडं. तू का असं करत होती, का घाबरली? आणि मला म्हणत होती चढ चढ चढणार मी चढणार, का घाबरली सांग, लवकर सांग.
ते ते मोठं होतं आणि आम्हाला जाते.
हा
जाते बघ, आता पण घातले.
हा मग का लावलंय? काय लावलंय डोक्याला बेल्ट?
बेल्ट
का?
बेल्ट.
नाव टाकते पुढं.
हा या जेवायला.
शेर आहे का नाही?
काय
आहे का नाही मला?
तुला
संपलं शेर आहे का नाही? आज संपलं, लेट आलं.
एवढ्या लवकर जेवायला बसला, भावाला तसंच सोडलंय. त्याचे विचार बघ काय म्हंटला तू बंटी.
पहिले बाकीचे बसू दे मग आपण.
म्हणजे पाहुणे बघ आपले इथं ते आलेले ते मुलं बसू दे म्हटलं जेवायला, आणि तू बघ तुला काय हायच नाही जेव.
नाही बा, माणसं वाजता हे ना.
काय काय आता आठवत.
ठीक आहे. चार ना त्याला, चार चार थोडा.
हा चाल.
शिरा चार शिरा.
डुड्या म्हटलं पाव भाजी. काय रे डुड्या, काय म्हटलं तू? बोल बोल.
उद्या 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 उद्या.
उद्या पाव भाजी.
हे तुला कोणी सांगितलं पावभाजीचं नवीन?
सांग.
ऐकलं मी, ऐकलं, पंटच बोलला मला.
<laughs> मी काय नाही बोललो भाऊ.
याचा प्रॉब्लेम काय आहे माहिती का? मेन सगळीकडे उशीर. एक हे बघ मी दाखवतो, तोंड दाखवतो. एक हा
तो तर सगळ्यात हँडसम.
यांचं काय माहिती का, अख्खं गाव उठून गेलं काय जेवून, आणि हे बाकीचे मुलं जेवण वाढत होते म्हणून ठीक आहे त्यांचं काय. हे तिघ आता आलेत जेवायला, आता काय बोलायचं यांना. आपलं असून हे असं करतात, आपलं असून. तिघ तिघ
सैले
ते हाताला लागलेलं दाखव.
कुठं लागलं?
ते आमन आमननी मारलेलं बघ तुला.
कुठल्या पोरीने वार केला बघू बरं, कुठल्या पोरीने वार केला?
जेवण ते सगळ्यांचं झालं, सगळं व्यवस्थित आवरलं रूम ते तिकडचं, आणि आता ब्लॉग शेवट करतोय. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि उद्या पण आहे आणि परवा पण आहे. उद्याचा आणि परवाचा एक एक सिंगल दहीहंडी. तर काय करणार आहे, दोन्ही दिवसाचा एकच ब्लॉग बनवणार आहे, तर कंटिन्यू राहा, पुढचा पण ब्लॉग येणार आहे. इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.